Lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की राघवला सिंधू सर्व सत्य सांगत असते की मी सिंधू आहे, आपला अंकुर देखील जिवंत आहे. आणि त्यावेळेला मग ती म्हणत असते की मधुने हे सर्व काही केलेलं आहे, आपल्या सावीला देखील तिने किडनॅप केलेलं आहे. हे ऐकल्यानंतर राघवला खूप राग आलेला असतो. तो म्हणत असतो की तिच्यामुळे हे सर्व काही झालेलं आहे. तो खूप इमोशनल झालेला असतो. एवढे दिवस आपल्या मुलांपासून आपल्याला दूर राहावं लागलं, हे केवळ आणि केवळ फक्त मधुमुळे झालेलं आहे. मी तर तिच्यावर एवढा विश्वास ठेवला. परंतु मग सिंधू म्हणत असे की तिने मला धमकी दिली होती, ज्या वेळेला तू हे सर्व सत्य राघवला किंवा घरच्यांना सांगशील तर तुझ्या सावीचं मी काय करेन ना हे तुला देखील माहिती नाही. त्यावेळेला मी मात्र तिच्या कानाखालीच मारली होती, कारण ते रिपोर्ट मला हवे होते आणि त्या झटापटीमध्येच मी दरीत पडले गेले. दरीत ज्या वेळेला पडले त्यावेळेला मी स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मी खाली पडले. तेथे गोदा मावशीने मला वाचवलं. तिला वाटलं की मी जिवंत आहे आणि म्हणूनच तिने एका माणसाला कॉल केला आणि त्या माणसाने मला वाचवलं. अशा पद्धतीने गोदा मावशीने माझा जीव वाचवला, हे सर्व सत्य आहे. आणि कशा पद्धतीने मी रत्न पारख्यांच्या घरी एंट्री केली हे तर तुम्हाला माहितीच आहे. मधुला मी माझ्या विश्वासात घेण्याचं काम केलं आणि तिचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न मी केला आणि या अशा प्रकारे सावीपर्यंत देखील मी पोहोचले आणि तिची पार्टनर कोण आहे हे देखील मला समजलेलं आहे. राघव म्हणत असो, अगं एवढं सगळं झालं तर तू मला का सांगितलं नाहीस, मला सांगायला तर हवं होतंच ना. त्यावेळेला तो खूप चिडत असतो आणि म्हणत असतो, मी अजिबात त्या मधुला सोडणारच नाही आहे. आत्तापर्यंत जे काही झालं ना तिच्या सगळ्या चुकांवर मी पांघरून घातलं, पण अजिबात मी ऐकणार नाही आहे. सिंधू म्हणत असे, राघव मला माहितीच होतं म्हणून एवढे दिवस मी तुम्हाला काहीही सांगितलेलं नाही आहे. राघव म्हणतो, असं कसं, असं कसं सांगणार नाहीस तू, हे मला अगोदर सांगितलं असतं ना खरोखर आत्तापर्यंत त्या मधूची मी वाट लावली असती. तो खूप जोरामध्ये म्हणत असतो आणि थेट मधूकडे जात असतो. मधू हॉलमध्ये असतो आणि मग हॉलमध्ये असे आणि मग तो चिडतो आणि म्हणत असतो, काय गं तू मला फसवलं, एवढे दिवस फसवलंस तू मला. लगेचच ती म्हणत असे, काय झालं, तू काय झालेलं आहे, माझ्याविषयी तुला कोणी भरवलं आहे का? तो म्हणत असतो की हो मला सांगितलेलं आहे. मग ती म्हणत असे की अरे बापरे, ह्या कृष्णाने काय सांगितलं तर नाही आहे ना, म्हणून ती खूपच चिडत असे. ह्या कृष्णाने काही सांगितलं आहे का? तो म्हणतो हो, तिने मला सगळं काही सांगितलेलं आहे. ती थेट कृष्णाकडे जात असे आणि म्हणत असे, काय गं हे काय सांगण्याची गरज होती का? राघव म्हणत असो, बस झाला आता, ही सगळी नाटकं बंद कर. आणि लगेचच तो तिच्यावर गण रोखतो. सिंधू तेथे येते, त्याला बाजूला करण्याचा खूप प्रयत्न करत असते. सिंधूला तो म्हणत असतो, बाजूला हो, तुला अगोदरच सांगितलेलं आहे ना, समजत नाही आहे का, असं म्हणून तो तिच्यावर गण रोखतो आणि तिच्या हातावरच गोळी चालवत असतो. त्यावेळेला मात्र सिंधूला जबरदस्त धक्का असलेला असतो. ती म्हणत असे की काय केलं राघव तुम्ही, हे काय केलं? तो म्हणत असतो, हिला चांगली जन्माची अद्दलच घडवली पाहिजे, असं म्हणून तो म्हणत असतो की जे काही केलं ना ते अगदी बरोबर आहे. मधुला गोळी लागलेली असते, तिच्या हातातनं खूप रक्त आलेलं असतं आणि ती म्हणत असे की सिंधू तू मला माझ्या राघवपासून दूर केलं, आता तुला तुझ्या मुलांपासून मी दूर केलेलं आहे, तुला तुझी दोन्ही मुलं कधीच मिळणार नाही आहेत. मी जशी तडफडत होते ना, तू देखील आता तुझ्या मुलांसाठी कायमस्वरूपी तडफडणार आहे.
असं म्हणून ती सिंधूला नको ते बोलत असते. सिंधू म्हणत असे की अगं मधू, असं काय बोलतेस? मधुने आता जीव सोडलेला असतो. तेवढ्यातच तिथे पोलीस आलेले असतात. पोलीस राघवला पकडून घेऊन गेलेले असतात. रुक्मिणी देखील तेथे आलेली असे. ती म्हणत असे, काय झालेलं आहे? राघवच्या हातामध्ये ज्यावेळेला ती गन बघते त्यावेळेला सगळा प्रकार तिच्या लक्षात आलेला असतो. ती म्हणत असे, ए कृष्णा, तुझ्यामुळे हे सर्व काही झालेलं आहे. आणि म्हणून ती कृष्णाच्या कानाखालीच मारत असते. अशा पद्धतीने मात्र सगळा आळ या कृष्णावर आलेला असतो. ॲक्च्युली हे सगळं तिचं स्वप्न असतं, तिचा भास असतो. ती म्हणत असते की नाही, मी राघवला काहीच सांगणार नाही, कारण राघवने रागाच्या भरामध्ये हे सर्व काही केलं तर अजिबात नाही, माझ्याकडनं ही चूक मी होऊ देणार नाही आहे. अशा पद्धतीने सिंधू स्वतःला आवर घालत असते. त्याच वेळेला मात्र मधुला शकुंतला देवीचा फोन आलेला असतो. ती म्हणत असते की मला तुला सगळं काही सांगायचं आहे, असं म्हणून तिने सर्व सत्य सांगितलेलं असतं. त्याचप्रमाणे शकुंतला CBI ऑफिसरला फोन करत असे आणि म्हणत असे की एवढे दिवस आम्ही तुम्हाला पाळत होतो, परंतु तुमच्या माणसाने माझ्याच घरावर रेड टाकली. त्यावेळेला तो म्हणतो की नाही मॅडम, असं कसं म्हणताय, अजिबात नाही, तुमच्याविषयी तर कोणत्या प्रकारे नोंद नाही आहे, असं कसं घडलं? ती म्हणत असे, हे पण आता तुम्ही मलाच विचारणार आहात का? मलाच आता बघावं लागेल काय करायचं ते, असं म्हणून ती रागातच फोन ठेवत असते आणि विचार करत असते. शकुंतला मला असं वाटत असतं की कोणी माझ्यासमोर म्हणजे माझ्यासोबत काही खेळी तर नाही खेळत आहे ना, असं तिला डाऊट आलेला असतो.